प्रेम जर शरीरावर असतं तर तुझ्यासारख्या खूप मुलींवर झालं असतं आणि रोज हे वेडं मन तुझ्या आठवणीत रडलं नसतं. बाळ माझं थोडं ऐक ना, झालेलं सगळं विसरून आपण पुन्हा एक होऊयात ना. एखाद्याला मिळवण्याच्या आनंदापेक्षा त्याला गमावण्यामागचं दुःख अधिक असतं. कारण कोणीतरी भेटण्याचा आनंद क्षणिक असतो, पण गमावण्याचं दुःख आयुष्यभर राहतं. तिचा फोन व्यस्त असला तरी जीव घाबरतो, तर तिला दुसऱ्या मुलासोबत बघितल्यावर कसं वाटत असेल याचा विचार तिने एकदा तरी करावा. बाळ मान्य आहे थोडं खराब आहे, पण तुझाच आहे ना मी. गुलाबांची दादागिरी लग्नाच्या आधी, नंतर राज्य मात्र मोगऱ्याचं असतं. प्रेम देवाला भेटलं नाही तर आपल्याला कसं मिळेल? तिला मी चुकीच्या गोष्टींपासून लांब ठेवायचो, ती मला चुकीचं समजून बसली. परत आयुष्यानं मला त्याच ठिकाणी आणलं जिथून स्वतःला सावरायला मी खूप दिवस लावले होते.